या दर्शनाला उद्या गणपती बाप्पा. इथं आम्ही घेतलाय पुरण बनवायला आमच्या पोळ्या. गुड इव्हनिंग, कशात? I hope मस्त असाल. तर सकाळी आपण कारल्याला गेलेलो आईच्या भेटीला आणि मस्त अशी व्हिडिओ शूट केली, ती तुम्हाला पुढे बघायला भेटेलच. पण आता आपण परत व्हिडिओ स्टार्ट करतोय, कारण की उद्या maghi Ganpati येणार आहेत आपल्या आईच्या घरी, म्हणजे मम्मीच्या घरी, आणि आपण तिकडं चाललोय. सकाळी आपण गेलेलो तर आता 7 वाजता इथं आलोय. आता थोडीशी पॅकिंग वगैरे आहे, तयारी करायची आहे, तयारी वगैरे करू आणि घरी जाऊ, कारण की पूर्वतयारी करायची आहे ना अजून. आपले बाप्पा येणार आहेत, मग बाप्पांचं दर्शन पण आपल्याला होईल आणि 3 दिवस आपण मम्मीकडेच आपल्या राहणार आहोत. तर मस्त आपली व्हिडिओ शूट करणार आहोत आणि कसा हा कार्यक्रम होतो ना तो आपल्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहोत. इथं आम्ही घेतलाय पुरण बनवायला. आता लाडू लाटायचे आहेत, म्हणजे करंजा बनवायच्या आहेत, पोल्या बनवायच्या आहेत. आणि त्या साईडला बघा तिकडं ठेवलाय आम्ही बिड्डा. आई एकटीच आहे आणि दुसरा तिकडं म्हणजे गेल्या वहिनीचा सोलाला एवढा करायचा. दरवर्षी बिड्डा असता, पण आमची दुसरी भाजी पण असते, ती पण दिसेलच तुम्हाला. पूर्वतयारी कशी आहे ना ती पण दाखवू आपण. आणि मस्त असा आता बाप्पा येईल ना आपला, आपण पावला वगैरे मस्त अशा घातलेल्या आहेत. आणि आपला मखर दाखव, असा आम्ही मखर बनवलेला आहे मस्त. कसा वाटतंय कमेंट करून सांगा. भारी वाटतं ना? राधाकृष्ण दाखव आपली, ते पक्षी दाखव, पक्षी जा लवकर. ईगल आहेत, ईगल, व्हाईट कलरचं ईगल आहेत. आणि पिकॉक आहे, पिकॉक पण दाखव आपला. राधाकृष्णाची या लावलाय बघा फ्रेम, भारी ना. आता बाप्पा येईल आपला. उद्या सर्वांनी दर्शनासाठी या. आमचं बाप्पा आलेला आहेत, या दर्शनाला उद्या. हे बघा साईंच्या इथं पण जा आणि आमच्या इथं पण या.
उद्या या, उद्या दर्शनाला.
चला, ही सगळी पोरा गेलेली बाप्पाला आणायला ना. चल दिदू, दर्शनाला या सांग.
पहिले तुझं दर्शन पाहते.
हा चला, गणपती बाप्पा मोरया. आणि एक बाप्पा साईंच्या घरी. साई बाय, उद्या येऊ दर्शनाला, आम्ही चाललो. चला वहिनी, चला चला लवकर चला. ए, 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 पोरा धावतान, आमची पोरा धावतान. चला चला पटापट, नीते घेशील ना. गणपती बाप्पा, गणपती बाप्पा, चला ये बेबो, बेबो ये ना. मंगलमूर्ती गणपती बाप्पा. इथं आरती आणली. चला चला चला.
सगळी गेलेली सोबत. इथं आरती घेतली. पांडव पोरा बघा आमची का रडते.
मामाने काही नाही केलं त्याला.
चला, अजून थोडासा आपला डेकोरेशन बाकी आहे, म्हणजे इथं अजून करायचा आहे, तो रात्रीपर्यंत होईलच. हे बघा मस्त असा पंखा. बसा बसा बाप्पा इथं बस.
इकडंच तोड, इकडंच तोड, इकडंच तोड, घरानच तोड.
हा हा, इकडे इकडंच इथं बस. आई इथं बस बोलतो.
गणपती बाप्पा
मोरया. सगळ्याही उद्या दर्शनाला या.
आम्ही चाललो होतो, आम्ही आलो होतो.
आम्ही आलोय, तुम्ही पण या.
लांब बाप्पाचे लांब बस बाप्पा.
बघा आमचे गणपती बाप्पा, किती भारी मूर्ती आहे ना, मोर पंख आहेत. चला आता या पोरांचा बघा काय चालू आहे. ए हात नाही लावता आणि त्या प्लास्टिकची टाकशील ना का?
कागद नाही तुझा? कागद नाही देत आता कागद. बस करा, नाही पाया पडलं.
नाही. चला ए दर्शन घ्या आणि उठा, हात ना लावायचा.
का असतं बेटा.
हा यो काढ आणि तिथं तसं हे घे.
अरे बस कर.
बास बास झाला, बास झाला. चला चला, अजून आपला काम बाकी आहे, तो काम करून घेऊ.
पोलीस.
चला इकडे आहे ना गुलाबजामची तयारी चालू आहे आणि आम्ही घेतले पोल्यांना पीठ मलाला. पोले बिले बनवायचे आहेत, करंजा बनवायचे आहेत, काय काय करायचं आहे सांग जरा. या बरं दर्शनाला, सगळी दर्शनाला या उद्या. आपल्या घरी 3-2.5 दिवस गणपती बाप्पा आहेत.
काय गेलं?
या. गुलाबजाम आम्ही एकदम रात्रीचे बनवणार आहोत, पोल्या आणि करंजा झाल्यानंतर. कशी जाऊ गेला का? चालेल, चला नंतर भेटू. करंजा झाल्या आपल्या, आता आपण तलून घेऊ. काम तसा चालूच आहे, 12-1 वाजल बहुतेक. अजून पोल्या पण आहेत.
आले टमटम. आमच्या पोळ्या झालेल्या आहेत करंजा आणि अजून काम आहे, तो पण आम्ही करू. गुलाबजाम बनवायचे आहेत अजून. इकडं काय चाललंय बघा.
9:15 वाजले नाही बोलतो का?
हे बघा, ही बसल्या इथं बिंड्या सोलाला.